नमस्ते, मी वंदना. माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. तर आपण बॅक साईड हुक पट्टी आणि बटन पट्टी, हुक लुक पट्टी कशी जोडायची आपण बघणार आहोत. कुणी हुक पट्टी बटन पट्टी पण बोलतं आणि हुक लुक पट्टी पण बोलतं. तुम्ही काय बोलतात नक्कीच कमेंट करा. तर तुम्ही पाहू शकतात मी अगोदर रेडीमेड पायपिंग गळ्याला लावून घेतलेली आणि सरळ याच्यामध्ये मी एक मला जोडा पाहिजे ब्रॉडमध्ये तेवढं मी जोडून घेतले. थोडंसं मी खाली कपडा ठेवलेला, सरळ एक पट्टी जोडून घेतली. नंतर मी मुडपून घेतले थोडंसं आणि पुन्हा एकदा मी मुडपले. तर खूप सविस्तर आहे आणि अशा पद्धतीने जर जोडली हुकलुक पट्टी तर नक्कीच छान येऊन जाते. आणि शेवट फिनिशिंग बघा का फिनिशिंगसोबत आपण काम केले. ह्या ब्लाऊजचा मी फुल व्हिडिओ पण अपलोड केला आहे, पण बऱ्याच जणांचा प्रॉब्लेम होतो का पाठीमागच्या पट्टीला हुकलुक पट्टी कशी जोडायची. तर अशा पद्धतीने जोडा म्हणजे ब्लाऊजला फिनिशिंग खूप सुंदर अशी येऊन जाते. आणि सेम पद्धत तुम्ही बघा किती सुंदर फिनिशिंग आली. आता आपल्याला जे आई पट्टी बनवणार आपण ती पण कशा पद्धतीने बनवणार, तर मी तुम्हाला दोन ह्याच्यात सांगते का मी अगोदर थोडासा कपडा मुडपला आहे, वरून मुडपला आहे आणि हा जो वरचा आहे त्याचा मी खालच्या बाजूने मुडपते. म्हणजे तुम्ही दोन्ही बाजूने एकसोबत अशा पद्धतीने करू शकतात. तुम्हाला जर वरची बाजू पण आतमधून जर मुडपायची असेल, जसं मी खाली मुडपलेला दाखवले त्यानुसार पण तुम्ही करू शकतात. ही पण दोन्ही फिनिशिंग छान येऊन जातात, असं काही नाही. मी तुम्हाला दोन पद्धत एकसोबत दाखवली, तर तुम्हाला कोणती पद्धत छान वाटते किंवा सोयीचं केल्यावर कोणतं छान वाटतं ते कमेंट करून सांगा. तर पाहू शकतात, कारण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्यावेळेस आपण बॅक साईडला हुक बसवतो तर ते फिनिशिंगला महत्त्व असते. त्याच्यामध्ये खालीवर व्हायला नको किंवा मध्ये अंतर पडायला नको, याच्यासाठी आपल्याला हुक किती अंतरावर घेतले पाहिजे आणि या व्हिडिओमध्ये याची सविस्तर माहिती आहे. तर आता मी मुडपताना पाहू शकतात मी कसं मुडपले आणि त्याच्यानंतर पण आपण कसे पट्टे लावले, जसं आपण रेडीमेड ब्लाऊजला बघतो त्यानुसारच आहे. तर जास्त पण मोठी पट्टी घ्यायची नाही, मापातच घ्यायची. आता मी याच्या अगोदर जी पट्टी मुडपली बसवली आपण दोन्ही सेम पद्धतीने आपल्याला करायच्यात. मग आपल्याला कोणत्या बाजूने हुकपट्टी ठेवायची हे तुम्ही तुमच्या याच्यानुसार असणार का बऱ्याचदा.